मंडळ अधिकारी सौ. शीतल चाटे सानप यांचा सत्कार सोहळा संपन्न. बीड प्रतिनिधी. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ प्रबोधन मंडळ, बीड व ज्येष्ठ नागरिक संघ, मित्रनगर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्तव्यदक्ष व प्रामाणिक मंडळ अधिकारी सौ. शीतल चाटे सानप यांचा सन्मान थाटात पार पडला. श्री. हरिचंद चव्हाण दादा, सेवानिवृत्त डेप्युटी इंजिनियर मधुकर मस्के, रमेश बुरंगे यांच्या हस्ते सौ. चाटे सानप यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी दादासाहेब सादोळकर यांनी सत्कारामागील भूमिका उलगडून सांगितली. उत्तर देताना सौ. शीतल चाटे सानप यांनी आपल्या कार्यप्रवासाची प्रेरणादायी झलक उपस्थितांसमोर मांडली. वडिलांनी लावलेल्या अभ्यासाच्या गोडीमुळे प्रथम तलाठी पदावर अमरावती येथे सेवा करण्याची संधी लाभली, अशी आठवण त्यांनी सांगितली. अवैध धंदे व वाळू उपसा यावर कडक कारवाई करताना शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून काम केले. प्रलोभनांना बळी न पडता प्रामाणिकपणे पार पाडलेल्या कामामुळेच आज मुंबई, पुणे, संभाजीनगर, बीड, दिल्ली, गुजरात अशा विविध ठिकाणी त्यांचा सन्मान झाल्याचे त्यांनी सांगितले. महिला असूनही 34 गावांचा कार्यभार समर्थपणे सांभाळत आहेत. अखंड शेतकऱ्यांच्या व जनतेच्या हितासाठी प्रामाणिक सेवा देत राहीन, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच वरिष्ठ अधिकारी शेळके साहेबांसारखे मार्गदर्शक लाभल्यामुळे अधिक जोमाने काम करता येते, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. या गौरव सोहळ्याला निवृत्त तहसीलदार कांतीलाल सानप, राजेंद्र कुलकर्णी, बी. आर. कराऊ, दीपक जोशी, बी. एम. बांगर, ए. के. वाघ, धोंडीबा सावंत, फुलचंद ढाकणे, शेळके यांच्यासह सौ. शीतल यांच्या आई इंदुमती आणि वडील लक्ष्मण.